नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत English Grammar क्रियापद डी. उदाहरणार्थ going म्हणजे जात, playing म्हणजे खेळत, watching म्हणजे बघत, रनिंग म्हणजे धावत आणि डुईंग म्हणजे करत, इटिंग म्हणजे खात इत्यादी हे क्रियापद आहेत. बघा, याची वाक्य बघूया आपण. I am playing म्हणजे मी खेळत आहे. We are looking, आम्ही बघत आहोत. You are writing, तुम्ही लिहित आहात. They are writing म्हणजे ते लिहित आहेत. He is giving, तो देत आहे. She is sitting म्हणजे ती बसत आहे. It is running, ते चालत आहेत. म्हणजे माझे वगैरे पेन आपण इत्यादी वाक्य वापरू शकतो. I was playing with him, मी त्याच्याशी खेळत होते. We were laughing at him, आम्ही त्यांच्यावर हसत होतो. You are were writing an editorial letter, तुम्ही संपादकीय लिहित होते. They are putting down म्हणजे ते खाली ठेवत आहे. He is giving money, तो पैसे देत आहे. She is sitting, ती बसत आहे. It is working well म्हणजे ते छान काम करत आहेत. प्रॅक्टिकल एक्झाम्पल म्हणून तुम्हाला हे वाचायचं आहे. बघा, तुमच्यासाठी हा अभ्यास आहे. बघा, write commentary on football match आणि write the commentary on election sense. म्हणजे हे खालील दोन प्रकारच्या वाक्यामधील फरक बघा. यामध्ये I come from Nagpur, मी नागपूरचा रहिवासी आहे, याचा असा अर्थ होतो.
आणि बघा, I am coming from Nagpur. आता या दोन्ही वाक्यामधला फरक बघा. काही निमित्ताने नागपूरला गेलेली व्यक्ती म्हणजे नुकतीच परतलेली व्यक्ती असा त्याचा अर्थ होतो. He always asks silly questions हे साधे वक्तव्य आहे. He is always asking silly questions. आता यामध्ये काय आहे? हॅज ही चीड किंवा कंटाळा आपल्याला दिसतो. Generally get up at six in the morning म्हणजे ही सामान्य सवय आहे. But nowadays I am getting up at seven म्हणजे ही कशी सवय आहे? ही तात्पुरती सवय आहे. अशोक स्मोक टू मच म्हणजे ही नेहमीची सवय आहे. Ashok is smoking too much this day. आता ही सवय नाही आहे. going टू म्हणजे भविष्य. I am going to call him म्हणजे मी त्याला कॉल करणार आहे. He is coming back today म्हणजे तो आज येणार आहे. Is, am, R, was, वेअरचे काही आपण प्रश्न बघूया. I am म्हणजे एम आय अमला जोकर म्हणजे मी विदूषक आहे का? नो, you R not म्हणजे नाही, तुम्ही नाही आहात. He is म्हणजे is he, is he painter? तो पेंटर आहे का? यस, he is म्हणजे तो आहे. यू आर याचा प्रश्न बघूया. Are you, are you stupid म्हणजे तू मूर्ख आहेस का? Are you mad? तू वेडा आहेस का? शी वॉज म्हणजे was she, was she your friend? ती तुझी मैत्रीण होती का? No, she was just my classmate. नाही, फक्त सोबत शिकलो. They were म्हणजे were they, were they my classmate? ते माझे वर्गमित्र होते का? I don't know म्हणजे मला माहीत नाही. It is correct. It is. Is it? या बरोबर आहे का? हो. नकारार्थी प्रश्न बघा आता यावरचे आपण कशी तयार करू शकतो. Are you not my friend म्हणजे तू माझा मित्र नाहीस का? ऑफकोर्स I am नक्कीच, नक्कीच आहे ना. Is she coming? ती येते का? हां, अगदी बरोबर. शी मे कम म्हणजे येऊ शकते. वॉज he calling me? तो मला बोलवत होता का? हां, अगदी बरोबर. Yes, he went to meet you. हो, तो तुला भेटू इच्छिते. अशा प्रकारची वाक्य आपण यामध्ये बघितलेली आहे क्रियापदाची. तर आपल्याला हा नक्की व्हिडिओ आवडलेला असेल. सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.